तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याच्या सौ.सुशीला ग. दिवाण यांनी लिहिलेली आठवण, गुरुवचने-माझी श्रुतिस्मृती याचा भाग दुसरा. गेल्या 4 वर्षात दिवाळीची आणि मेची सुट्टी पावस पंढरीच्या वारी वाचून सरली नाही. प्रत्येक भेटीत नवीन संधी चाखायला मिळाली. खोलीत बोलावून नुसतं दर्शन दिलं तर भेट सफल झाल्याचा आनंद व्हायचा. त्या वातावरणात असलं तरी समाधान होई. श्रींच्या मौनानेच खूप शिकवलं जायचं. एका सुट्टीत माझी ही वारी काही कारणानं चुकली, पण त्यामुळं अस्वस्थ वाटू लागलं. एक दिवस पावसला गेल्या वाचून आपण इथे राहूच शकणार नाही असं झालं आणि घरी तसं सगळ्यांना मी बोलूनही दाखवलं. आणि स्वामींनी माझा शुद्ध भाव जाणून मला 4 दिवसांच्या आत पावसला जाण्याचा योग आणला. घरी मी सगळ्यांना म्हटलं, मला स्वामींचा फोन आला, तर कुणाला खरं वाटेना. अंतर्यामीचा फोन कुणाला कळणार? मी संसारात सतत घुटमळणारी. त्यावेळी अलिप्तपणानं गाडीत बसून पावसला पोहोचले सुद्धा. श्रींच्या खोलीत गेले आणि अश्रूंचा अभिषेक सुरू झाला. मी त्यांच्याजवळ जाऊन म्हटलं, मी चमत्कार करा असं पुन्हा कधीही म्हणणार नाही. माझा देव भक्तांना अंतिम कल्याणाचा, स्वरूप ज्ञानाचा मार्ग दाखवणारा आहे. त्याला भक्ताच्या भावासाठी असल्या क्षुल्लक गोष्टी पुरवाव्या लागतात, पण खऱ्या भक्ताला हे न शोभणारं आहे असं मला नंतर कळलं. म्हणूनच मी पुन्हा कधीच अशाश्वत गोष्टींसंबंधी बोलले नाही. 4-5 दिवसांच्या मुक्कामात मला साधनेसंबंधी काही सांगणं झालं. मला नित्य जीवनात 1-2 गोष्टी लक्षात ठेवायला सांगितल्या. त्याचं सतत स्मरण राहणं आवश्यक म्हणून तेच वाक्य रोज 1-2दा सांगत. हळुवार स्वरात स्वामी बोलले, काय लक्षात ठेवायचं? मामेकम शरणम व्रज.
आणि निघताना म्हणाले, सदैव चित्त प्रसन्न ठेव. ही वाक्य म्हणजे माझ्या दृष्टीनं श्रुती स्मृतीच होती. ह्या दोन वाक्यांचं आचरण माझ्या हातून घडलं तर मला वेगळी साधनाच करायला नको असं त्यांचं मोल आहे. आता त्यांच्याच जवळ त्यांनी माझ्याकडून तसं करून घ्यावं हा हट्ट सुरू आहे. आज चुकून कशानं मन खिन्न झाल्यास दुसऱ्या क्षणी त्याच जागी प्रसन्नता येते. मी प्रयत्न करून अंतरी स्वस्थ राहणं मला कधीच जमलं नसतं, पण जिनं मला आपल्या कृपेच्या छत्राखाली घेतलं आहे तिलाच माझं परमश्रेयस माहीत. प्रसन्न मनात संकल्प विकल्पाला थाराच नसतो. प्रसन्नतेच्या शिवारात दुःखाला शिरकावच नाही. सद्गुरूंनी मुळातूनच संजीवनी ओतल्यावर माझी जीवनवेल मोहरली आहे. बाहेरच्या सीमित आनंदाला रमणारं माझं मन अंतरीच्या असीम निरंतर निजानंदानं वेडावून टाकण्याची किमया करणारा किमयागार आहे माझे सद्गुरू स्वरूपनाथ. कुठल्याही गोष्टीची, प्रसंगाची, वस्तूची मर्यादा ओळखायला त्यांनी शिकवलं आणि मर्यादा कळली की मग सगळ्यात असून कशातही नसल्याचा अभ्यास सहज जमू लागेल असा विश्वास निर्माण केला. परमार्थाला अमुक वर्ज्य, अमुक त्याज्य असा जो आग्रह, अभिनिवेश तो हळूहळू नाहीसा होईल. सद्गुरूंनी जे साधन दिलं ते जवळच असल्यानं त्याला बाहेरच्या कुठल्याही गोष्टींची बाधा होण्याचं कारणच नाही. मला एका पत्रात त्यांनी लिहिलं होतं, सोहम म्हणजे आत्मा तो मी, शुद्ध बुद्ध नित्यस्वामी, ऐसे भाविता अंतर्यामी, अहंता ऊर्मी मावळेल. कुणावर कशावर अवलंबून नसलेल्या स्वानंदाचं लेणं श्रींनी लिहायला दिल्यावर दुसरं काय हवंय? आज श्रींनी दिलेल्या विविध दर्शनांपेक्षा त्यांनी मला सोहम बोधात रममाण होण्याचा परमपथ दाखवला. याचं ऋण फेडण्याचा यत्न कशाला? माऊलीनं मुक्त हस्ते जी सोहम सुमनांची उधळण केली तिचा अमोल ठेवा अंतरी सतत करणं हेच अंशतः उतराई होण्याचं साधन आहे.
सद्गुरूंच्या कृपेचा नवलाव आपल्या नजरेत भरतो तो म्हणजे श्रींनी घराच्या घरं, कुटुंबाच्या कुटुंब आपल्या कृपेच्या दृष्टीत न्हाऊ घातली. आमच्या घरातील लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांना माऊलींनी कृपेच्या छायेत विसावू दिलं. आम्ही लहान असलो तरी समर्थांघरचे आहोत. त्यांना रुचेल मानवेल असंच आमच्याकडून आचरण व्हावं, अभ्यास व्हावा आणि जीवनज्योत सद्गुरू रूपात मिळून जावी. निवांत, निश्चिंत, निर्भय करणाऱ्या श्री सद्गुरू चरणांचं नित्य स्मरण राहावं एवढीच श्रीचरणी प्रार्थना. गुरुदेवा, तुझिया चरणी मस्तक ठेविले, उचलायचे भान न राहिले. सोहम.
पुण्याच्या सौ.सुशीला ग. दिवाण यांनी लिहिलेल्या गुरुवचने-माझी श्रुतिस्मृती या आठवणीचा हा होता भाग दुसरा. उद्याच्या भागात आपण चिपळूणचे श्रीयुत आ. शी. साडविलकर गुरुजी यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन ऐकणार आहोत. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.